आणि पण यार मी काय बोलतो, तुम्ही सगळे सी काय काय जण तर सी बी आयमध्ये गेले पाहिजे. एकदम एक्झॅक्ट लोकेशन कसं सांगू शकता तुम्ही? <laughs> म्हणजे म्हणजे मला हसायला यायला लागलं. बोललो भाई इतना इतना शार्प लोकेशन म्हणजे
नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि इकडे तुम्हाला दिसत आहेत तीन सॅम्पल्स नाईकचे, नायकांचे तीन सॅम्पल सोबत. आणि ऑलमोस्ट आमचं सगळं सामान लावून झालेलं आहे. आणि इकडे आलेले आहेत.
एकदम चप्पड झालंय मी एकदम.
आणि कसं वाटतंय तुम्हाला लवकरात लवकर मुंबईच्या मुंबईमध्येच ऑफिसमधून घरी यायला?
मी आता जस्ट जस्ट मी पकडतो मी पकडतो काय प्रॉब्लेम नाही, मी पकडतो. तर आता मी जस्ट आता वाजले पावणे आठ, म्हणजे मी निघालो होतो सहा वाजता, पण यायला मला पाऊण तास लागला. नाही पाऊण तास नाही,
काय बोलतायत काका?
सिक्स ट्वेंटीला मी रिक्षा पकडली होती.
सिक्स ट्वेंटीला रिक्षा पकडलेली.
सिक्स ट्वेंटीला रिक्षा पकडली. आता पण सेवन फॉर्टी फाय झाले. मी लवकर पोहोचलो होतो वीस मिनिटामध्ये, पण झालं काय म्हणजे पवईवरनं येताना ना, पवई, आता हा पवईचा जो रोड आहे ना तो माझा दहा वर्षापूर्वीचा, म्हणजे इंडसइंड जॉईन करायच्या अगोदर मी टी सी एसचा ट्रॅव्हल कर, म्हणजे टी सी एसला होतो. तर मी Kalyan to Goregaon by car जायचो, बाय कॅब. तर तो माझा एकदम आठवणीतला रोड आहे आणि खूप वर्षानंतर मी तसा ट्रॅव्हल केला आहे. वीस मिनिटामध्ये घरी पोहोचलो असतो, पण आता मला लागला खूप जास्त आहे, कारण की घोडबंदरचा जो रोड आहे तो चार दिवस बंद आहे, त्याचं काम चालू होतं, फुल ट्रॅफिक लागली आहे. थोडं थोडं तुम्हाला मध्ये शॉर्ट दाखवीन मी, तर त्याच्यामुळे जरा लेट झाला. म्हणजे सकाळी मी जसं किती वाजता सेवन ट्वेंटीला इकडे निघालो, आठ वाजता शार्प ऑफिसला पोहोचलो अंधेरीला मी एकदम फटाफटमध्ये. तर आता ब्लॉगला सुरुवात तर केली आहे आणि उद्या पण मला ऑफिसला जायचं आहे. आज तर मी गेलो होतो, उद्या पण जायचं आहे. आणि मग आता हे जाणार आहेत मलाडला तुमच्या घरी,
मालाड कंपनी मालाडला जाणार आहेत आज.
पण मी सांगितलंय तुम्हाला चालू पडायला, तुम्ही पडायचं.
आता खूप ट्रॅफिक आहे, आता रात्र झाली, खूप ट्रॅफिक असेल, जाऊ.
खरंच ॲक्च्युली खूप ट्रॅफिक आहे. मी आता ताईला सांगणार आहे की नका जाऊ, कारण की मला जायला एवढा वेळ लागला तर हे तर वै ही तर वैताग गेलंच हा ना, थोबाडच बघा.
आणि कारला जायचं म्हटलं तर मी
आणि हो, आज जो आम्ही व्हिडिओ टाकला गृहप्रवेशाचा, त्याच्यामध्ये म्हणजे एक कमेंट मी बघितला, अरे पै त्याच्यामध्ये एक मला नाव नाही लक्षात आहे, पण मी असं फटाफट वाचलं, त्याच्यामध्ये असं लिहिलं की मागे जेव्हा बोईसरला तुम्ही राहता तेव्हा तर डिस्क्लोज केलं, तेव्हा काही सिक्युरिटी इश्यू नाही झालेले. ठीक आहे, ते मी बोईसरला का इश्यू नाही आहेत, कारण की बोईसर कसं आहे ना तिथे खूप सेफ आहे. मुंबई पण सेफ आहे मला माहिती आहे, पण कसे अजून आम्हाला इथे हा एवढं सगळं माहिती नाही आणि आम्ही नसू तर तुम्हाला माहिती आहे ते बोईसर कसं हां, खूप वर्षापासून राहत होते, आजूबाजूचे ओळखीचे होते.
पण अजून इथे आमच्या कोणी ओळखीचं वगैरे नाहीये जास्त. बोईसर is म्हणजे बालेकिल्ला म्हटलं तरी चालेल माझ्या बहिणीचा, ओळखीचे आहेत लोक.
हां, इकडे अजून एवढी ओळखी नाही झाली ना, म्हणून मी डिस्क्लोज नाही करत. बाकी मी तुम्हाला हे पण सांगितले, बरेच जणांनी खूप भारी डिस्क्लोज, म्हणजे मला डिस्क्लोज करायची गरज नाही, लोकांनी ॲड्रेस पण सांगितले, ह्याच्या समोर त्याच्या समोर समजून जा कुठे.
गरज. आणि अजून अजून एक सांगायचं म्हणजे अजून आहे ना, एका ताईंनी विचारलं होतं की
दे ना आता मला.
काय विचारलं होतं की हा आत्या वगैरे आणि श्रद्धाची आत्या वगैरे नाही आली का, पूजा पण नाही आली का? तर असं नाही आहे. काय झालं, पूजेचा जो दिवस होता ना तो वीकडेजमध्ये आला, तर त्याच्यामुळे आत्याला वगैरे म्हणजे पॉसिबल नाही झालं यायला. तर आता कुठला तरी संडे बघून त्या येणार आहेत दोन्ही आत्या आणि पूजा पूनम, तुम्हाला जसं माहिती आहे माझ्या आत्याच्या मुली, तर ते सगळे ते सगळेजण एकत्रच येण्याचा प्लॅन करतायत सुट्टीच्या दिवशी, त्याच्यामुळे ते थोडंसं पोस्टपोन झालं.
संडे पकडून, हां, बिर्याणी पार्टी. तर
आणि सकाळी सातला होती पूजा, त्याच्यामुळे ते त्यांच्यासाठी पण एवढं काय म्हणजे वर्किंग डेला येणं पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळे कोणी आलं नाही.
तर आता तुम्हाला अपडेट सगळ्यांना कळालाच आहे. आणि मी जे त्या दिवशी सांगितलं होतं ना लाईट्स, म्हणजे मी आता बघा आणि ह्या बेडवर ना, सॉरी ते आता ह्या मुलांनी, लहान मुलांनी थोडंसं हे केलंय बघा, मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो सांगत होतो ना बघा असं. थांबा, मी हे ओपन केलं तरच दिसणार तुम्हाला, दिसतंय अशा मस्त लाईट्स पेटल्या असतात आणि मी असा बेडवर मस्तपैकी झोपलेला असतो आणि इकडनं मला सकाळचा मस्त भारी भारी व्ह्यू होतो. पाय धुतलेत, हात धुतलेत, फक्त चेहरा धुवायचा बाकी राहिला, तो आता मी फटाफट फ्रेशनअप होतो. आणि बरं बरं वाटलं यार, भरपूर दिवसांना ऑफिसला गेलो मी. आज खरंच ना टिफिन नाही लिहिलेला, पण माझ्या सगळ्या जीवलग मैत्रिणी, माझ्या सगळ्या मैत्रिणी आज मला कटाची आमटी, पुरणपोळी, आमरस, चपात्या सगळं घेऊन आलेलं जेवण. काय माहिती एवढं <laughs> एवढं का, पण आज मी मजबूत जेवलो. म्हणजे आज कृतिकाचा टिफिन नाही म्हणजे बनवला नव्हता, मी बोललो कृतिका नको बनवू आजचा दिवस, मला मला माहीत होतं उद्या पण जायचं आहे, पण मला उद्या पण ऑफिसला जायचं आहे. तर त्याच्यानंतर जसं रुटीन सेटअप चांगलं प्रॉपर होऊन जाईल, त्याच्यानंतर टिफिन तर कृतिका मला देईलच. आता ब्लॉगला सुरुवात केली आहे, पुढे पुढे बघू कसं काय काय होतं, मी तुला नक्कीच अपडेट देईन. चला बाय बाय, नाही सॉरी, थोड्याच भेटतो परत. Naik company is going home. चलो Naik company, bye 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 bye.
मला काय नाही वाटत आहे.
आणि लवकरच अवनीश गजालीचे व्हिडिओ येणार आहेत तुम्हाला आणि पाहायला मिळणार आहे त्यांच्या गावची सिरीज.
हो तुम्ही गावी चालला? तुमच्या गावाचं नाव सांगा परत एकदा.
पोळी.
पोई. आणि तुम्ही कुठे चालला?
गावाचं नाव, गावाचं नाव.
अरे पण गावी तेच येणार आहे.
मी गाव.
तर आता मी नाश्ता करून बसलोय, मस्त वडापाव खाल्ला, कृतिकाने खालून वडापाव आणला होता. एक मिनिट पॉज करेल का व्हिडिओ? ॲक्च्युली ना आज जो गृहप्रवेशचा व्हिडिओ आहे ना तो कृतिका बघवते. मी सगळे कमेंट वाचले, एकदम सुंदर सुंदर कमेंट केले लोकांनी.
ॲक्च्युली मी तुम्हाला खरं सांगते, म्हणजे शूट तर केला व्हिडिओ, पण शॉर्ट शिफ्टिंगपासूनचे जे व्हिडिओ झालेत ना त्याच्यावरती म्हणजे मी ते व्हिडिओ कंटिन्यू ते व्हिडिओ व्हिडिओ असे प्रॉपर बघितलेच नाही आहेत मी आम माझे स्वतःचे आमचे, कारण मला वेळच नाही मिळाला.
तू जोरात बोल, हा फॅन खूप जोरात.
तर मी आज आजचा व्हिडिओ मला बघायला थोडासा म्हणजे फुरसत होती तर बघत होती, तर मी खाली कमेंट बघितले.
एक मिनिट, त्याच्यावरती मी बोलणार मी, because I am the right person to speak on that. हां, <laughs> मी आता हे आता प्लीज असं नका बोलू मी नेगेटिव्ह कमेंटवरती हे बोलतोय. मी हे कॉमेडी वेमध्ये करणार आता बघा की मला सुचलं काहीतरी. बघा किती नाटक करता, हे हिने असा फोन तोंडावर मला वाचता नाही येतं मला. किती नाटक करता, जसं काय ऐश्वर्या रायची मावशी आहे का इथे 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 बाय. ऐश्वर्या राय पण ना फेल आहे तिच्या समोर. ऐश्वर्या रायची कम्पॅरिझन नका करू, ती ऐश्वर्या रायपेक्षा डबल आहे, टेबल.
<laughs>
छोटे मोठे सेलिब्रिटी नाही ती, प्लीज समजून घ्या. माझ्यावर माझ्यावर राहा, मी दाखवतो. लोक अशी मरतात लोक भेटायला तिला लिटरली.
त्याच्यामुळे आम्ही थोडंसं कमीच आहे दाखवलंय,
हा, म्हणून रिझन आहे. मी काय असं <laughs> जाणून बुजून नाही वाढवायसाठी नाही.
टी आर पी वाढवायला नाही केलंय.
I know, मग ताई समोर जेव्हा लोक भेटतात ना रडतात, लिटरली रडतात लोक, रडतात रडतात.
रडतातच ऍक्च्युली रडतात.
आणि त्याच्या खाली सतरा लाईक पण केले.
सतरा जणांनी लाईक केलं
एक मिनिट दाखवतो. सतराने लाईक केलं आणि खाली अगदी बरोबर इथे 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 गेले, माझ्या डोळ्याने फ्लॅश मारला होता इथे.
आहे. इथे इथे कोणाला वेळ आहे तुमचा पत्ता शोधायला? कुठेही राहणं कोणाला फरक पडत नाही.
पण मॅडम तुम्हाला तेवढा टाइम मिळाला ना कमेंट करायला, एवढा एवढा एवढे तुम्ही रिकाम तिकडे होता ना नक्की काय. आणि हो, मी परत एकदा सांगतो, बऱ्याच जणांनी बऱ्याच जणांनी गेस केलाय, परफेक्ट परफेक्ट गेस केलाय, एकदम परफेक्ट गेस केलाय. मी माझ्या तोंडाने नाही सांगणार पण परफेक्ट गेस केलाय. तर फायनली आम्ही मुंबईला आलो. आणि हा, प्लीज राग नका मानू, तुम्ही जे नेगेटिव्ह कमेंट केलं ते पण राग नका मानू. मी मस्ती मस्ती केली, मस्की मस्की करत होतो मी तुमच्याबरोबर.
मस्की केली.
असं नाही, म्हणजे जस्ट जनरली मला असं वाटलं, हसायला आलं मला खूप. म्हणजे मी कृतिकाने मला व्हिडिओ बोलली मला, तू हा कमेंट बघितला का? मी मला दाखव जरा बघू तरी. तर मग
आणि मला कमेंट मला मी ॲक्च्युली कोणाचे कमेंटचे रिप्लाय का ताईने मला कमेंट पण केलेली की ताई तू आता रिप्लाय नाही करत. शिफ्टिंगमुळे मला खरोखर मी कमेंटचं काम माझं असतं रिप्लाय करायचं, तर मी ते माझे व्हिडिओजच नाही बघितले, तर मी कसे व्हिडिओ सॉर्ट केले त्यांनी कसे टाकले आहेत एडिट करून ते पण मी बघितलं नाही. आज बघितलं म्हणजे आज फायनली थोडं बऱ्यापैकी फ्री झाली, त्याच्यामुळे मग मग आज टाकलं, बघी बघायला सुरुवात केली. तेव्हा ही कमेंट वाचली, तेव्हा मी शरदला दाखवलं आणि शरदने त्याच्यावरती हा <laughs> रिप्लाय केला.
आणि पण यार मी काय बोलतो, तुम्ही सगळे सी काय काय जण तर सीबीआय मध्ये गेले पाहिजे, एकदम एक्झॅक्ट लोकेशन कसं सांगू शकता तुम्ही? <laughs> म्हणजे म्हणजे मला हसायला यायला लागलं. बोललो भाई इतना इतना शार्प लोकेशन, म्हणजे भारी वाटलं, भारी वाटलं, भारी वाटलं, भारी.
भारी वाटलं म्हणजे मला एक गोष्ट भारी वाटली ती म्हणजे मी म्हणजे आता मी एवढ्या वर्षापासून यूट्यूब करतोय सगळे, म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये एवढे यूट्यूबर्स आहेत, पण लिटरली म्हणजे मला वाखणण्या वाखाणण्या काय बोलतात ती वाखाणण्यासारखी गोष्ट आहे एक ही की एकतर मला कल्याणमध्ये एवढे जण भेटत नाहीत कोणी, दो आमच्या एवढं कल्याणचा बेस असून सुद्धा, म्हणजे कल्याणला एवढी पब्लिक ओळखीची असून, एवढे सबस्क्रायबर ओळखीचे असून कल्याणला आम्हाला एवढे जण भेटत नाही.
मला नाही माहिती
इवन बोईसरला जिथे आम्ही राहतो तिकडे सुद्धा एवढे सबस्क्रायबर म्हणजे फार कमी भेटतात. पण या दोन दिवसात शुक्रवारपासून आम्ही आल्यापासून आम्ही खाली जेव्हा जातो काही आणायला किंवा काय, तर प्रत्येक खेपेला आम्हाला चार पाच जण भेटतात सबस्क्रायबर.
कारण की मिनी कोकण आहे ना, मिनी कोकण आहे.
म्हणजे क्वांटिटी एवढी जास्त आहे इकडे ओळखणाऱ्यांची की असं वाटतं की अरे सगळेजण कसे काय ओळखतात, अरे तुम्ही इथे आलात ना राहायला.
आणि हो, तुम्ही बऱ्याच जणांनी सांगितलं की तुम्ही खरंच खूप थकले होते. मग ॲक्च्युली आम्ही खरंच खूप थकलो होतो, आम्ही इकडे तिकडेच करत होतो. पण आता आज पण मी ऑफिस मला सकाळी उठलो होतो ना, मला कंटाळा आलेला लिटरली, की मला असं वाटलं की मी नाही जात, मी नाही जात. मी ॲटलीस्ट म्हणजे जेव्हा जेव्हा टाईम म्हणजे आठची शिफ्ट होती माझी, जसं जसं टाईम जवळ येत होता असं नको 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 करत alarm snooze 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 करत होतो. मग फायनली बोललो नको जातो बाई, आज मीटिंग आहे, नाही गेलो तर मंडेचा <laughs> दिवस वाट लागेल. बाकी आता मी जस्ट वडापाव खाल्ले मस्तपैकी. इथे समोर वडापाव, त्यांचं नाव आलं मला नाही लक्षात आहे, नाव ना मला खरंच नाही लक्षात आहे, पण ते छान वडापाव बनवतात. त्यांच्याकडनं दोन वडापाव मी मस्त खाल्ले. आणि आता मगाशी जेवढी बोलतात ना आवाज होता ना इथे घरामध्ये, तो एकदम शांतता आली, कारण पूर्ण नाईक कंपनी गेली आणि मस्ती करणारे तिघंजणं गेलेत, तर त्याच्यामुळे थोडी शांतता वाटते. बाकी आता मला त्यांची आता खूप आठवण, चार दिवस तर मला त्यांची आठवण येत नाही. त्या विवांची तर त्याला मी चा एवढा चावलो एवढा चावलो, सस्यासारखा आहे तो, एकदम मस्त, एकदम नरम नरम गाल त्याचे. तर मी बा त्याला एवढा पप्प्या आणि गाल चावतोय ना की तो तो नंतर वैतागला मला. <laughs> नंतर यायचं बंद झाला, तो थोडा कमी कमी झाला. तर आता हा छोटासाच ब्लॉग होता, असंच अप अपडेट टाईप ब्लॉग मी असंच बनवतो सध्या, आता अपडेट अपडेट देत. तर जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Take care, bye bye. आणि आता गुड नाईटच बोललं पाहिजे की तुम्ही वाजले किती, थांबा, दिसतंय का तुम्हाला घड्याळ? इट्स नऊला पाच मिनटं कमी. ठीक आहे, चला बाय बाय.